17 जून 2024 रोजी रेषा गुरुकुलचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. ताईंनी मुलांचे औक्षण करून स्वागत केले. वर्धापन दिनानिमित्त रेषा शिक्षण संस्थेत श्री सत्यनारायण पूजा केली गेली. मुलांनीही पालकांचे आणि आचार्यांचे स्वागत केले. रेषा शिक्षण संस्थेच्या अध्यक्ष कुमुदिनीताई, संस्थेच्या कार्यकारी अध्यक्ष निर्मलताई आणि उपाध्यक्ष सुरेखाताई या वर्धापन दिनाच्या समारंभासाठी उपस्थित होत्या. मान्यवरांनी ज्ञानेश्वरांच्या मूर्तीचे पूजन करून आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ केला. रेषा गुरुकुलमधील सर्व विद्यार्थ्यांनी स्वागतगीत म्हटले. त्यानंतर वर्धापन दिनाच्या समारंभाचे प्रास्ताविक निर्मलताईंनी केले.
नागपूरच्या जवाहर गुरुकुलचे संस्थापक कुलगुरू बाबा नंदन पवार, जे आम्हाला आजही प्रेरणादायी आहेत, जे आम्हाला आजही मार्गदर्शन, तिथे जाऊन त्यांचं गुरुकुल कसं आहे हे आम्ही 2-3 दिवस बघितलं आणि या ठिकाणी ही मुलं पूर्ण आत्मविश्वासपूर्वक उभे राहतात, हेच फार मोठं यश आहे. मग होती आमच्या विचारांमध्ये एक भक्कमता होती, आमच्या सकारात्मक विचारांमध्ये एक सक्षमता होती आणि म्हणूनच आम्ही हा घाट घातला आणि ते आम्ही अविरत चालू ठेवतो आहोत, अखंडपणे चालू ठेवणार आहोत. आपणा सर्वांची साथ तर आम्हाला आहेच, कारण आज आपण बघतो की अवतीभोवती सगळं वेगवेगळ्या स्पर्धांचं युग आहे. या स्पर्धांच्या युगामध्ये माझा मुलगा कसा टिकेल हा अहोरात्र विचार पालकांच्या मनात, कारण सगळे सुजाण पालक आहोत आणि त्यामुळे हा विचार मनामध्ये येईल की याला काय बरं आपल्याला देता येईल, कसं चांगलं वातावरण निर्माण करता येईल, कशी याच्यासाठी मी काय करू, हाच विचार आपण आपलं आपलं करत असतो, पण डोळ्यासमोर सतत आपला पाल्य असतो आणि तो पाल्य जसं जसं त्याचं वय वाढतं तसे तसे अनेक प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने मनामध्ये उभे राहतात.
आत्ता तुम्ही बघितलं की इतकी लहान मुलं इथे उभं राहून पाठांतर करून, पाठांतर म्हणजे घोकंपट्टी नाही, त्या प्रत्येकाचा अर्थ समजून घेऊन काही ना काहीतरी सादर करतायत. जे आपल्याला आपल्या घरामध्ये सुद्धा वाटत असेल की अरे माझा मुलगा, माझा नातू हा अशा पद्धतीने बोलू शकेल, असं पाठ करू शकेल, इतके अवघड शब्द तो तोंडामध्ये घेऊ शकेल, ही जी आपल्याला शंका होती ती या ठिकाणी दूर होती.
कुमुदिनीताई, निर्मलताई आणि सुरेखाताई यांचे स्वागत पालकांनी केले. सर्व मान्यवरांनी रेषा शिक्षण संस्थेच्या माहितीपत्रकाचे अनावरण केले. रेषा शिक्षण संस्थेचे सचिव श्री. मिलिंद कुलकर्णी यांनी रेषा गुरुकुलचे दैनंदिन व्यवस्थापन आणि गुरुकुलच्या आचार्यांचा परिचय पालकांना करून दिला.
करून देईल की बाबांनी जे 40 वर्षापूर्वी जे ठरवलेली गुरुकुल खोललेलं होतं त्याच्यातलं आत्ताच्या बऱ्याचशा गोष्टी आत्ताशी आलेल्या आहेत. जसं की आज तू अभ्यास काय केला, ही पहिली अपेक्षा. त्याशी छान गप्पा मारा, वेगळ्या विषयांवर गप्पा मारा, जेवताना गप्पा मारा. दुसरी अपेक्षा अशी आहे की गुरुकुलातलं पहिलं तत्व आहे की नमस्काराचं. तो मुलगा तुम्हाला नमस्कार करूनच घरातून निघतोय का याच्यावर जास्तीत जास्त भर द्या, कारण याच्यातलं पालकांचं सुद्धा याच्या पुढे ह्या वर्षी मागच्या वर्षी झालेलं आहे की पालकांचं सुद्धा आज त्याच्याकडे निरीक्षण होणार आहे की तो मुलगा करतोय का, मुलगा होतोय का. कारण मुलाच्या 5 स्टेप्स आज बाबा नंदन पवारांनी आमचे कुलगुरू त्यांनी स्टेप केला की मुलाला आज फक्त अभ्यासात 90% 99% मार्क्स मिळून उपयोग नाही. आज 99% मार्क्स मिळालेल्या मुलांनी सुद्धा खूप जणांनी सुसाईड केलेलं आहे, बरोबर, की आज त्याला बाकीचं काहीच जनरल नॉलेज नाही. आज आपली जी मार्क्स सिस्टीम्स आहे ही 1600 मार्कची मार्क सिस्टीम्स आहे, आपल्याकडे 600 मार्कची मार्क सिस्टीम्स नाही. त्याच्या बिहेवियरला आपल्याकडे मार्क्स आहेत. आज आई वडील कसे वागतात त्याच्यावर मार्क्स आहेत. आज त्या मुलाला बाकीच्या 4 मुलांशी कसं राहतोय, समाजात कसा वावरतोय त्याच्यावर सुद्धा त्याला मार्क्स आहेत. आणि अशा सर्व मार्क सिस्टीमची करून त्यात 1600 मार्क्स आपण त्याचे घेतलेले आहेत. आता सर्वात मुलगा बदलायचा असेल तर सर्वात मुलगा कोणाला बदलायचं आहे, तर मुलगा कधीच बदलणार नाही. जे आपल्याकडे झाड आलेलं आहे ते ॲज it is झाड राहणार आहे. आपण त्याला ओळखायचं आहे. जी मराठीत म्हण आहे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात त्याप्रमाणे, तर बदलायचं कोणाला, तर आपल्याला बदलायचं आहे. त्याच्यामुळे आज आपलं पहिलं कर्तव्य, दुसरं कर्तव्य असं आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत त्याला वेळेवर सोडायचं. ह्यावेळेस नवीन एज्युकेशन पॉलिसी आली आहे, गुरुकुल आलेलं आहे.
साळुंखेताईंनी रेषा गुरुकुलच्या वार्षिक अभ्यासक्रमाची माहिती पालकांना दिली.
सध्या आलेले जेवढे टीचिंग एड्स आहेत, स्टेटनी सुद्धा प्रोव्हाइड केलेलं, तुम्ही जर बघाल तर ते ठेवलेले आहेत तिथं समोर. So curriculum will always be based जिथे आपण म्हणतो की प्रत्येक मुलांनी शिकणारी जे काही गोष्ट आहे ते त्यांनी आरामात, सहजपणे आणि खूपच जास्त प्रेशर न घेता सगळ्या गोष्टी ऐकून एक त्या अनुसारच त्यांनी त्यांचा प्रोग्रेस घडवावं, प्रगती त्यांची त्या हिशोबानेच असायला हवी.
अर्चनाताईंनी रेषा गुरुकुलच्या विद्यार्थ्यांना गुरुकुलात प्रवेश करताना करावयाचा संकल्प सांगितला. तसंच पालकांनीही मुलांना रेषा गुरुकुल येथे शिक्षणासाठी पाठवताना करावयाचा संकल्प सांगितला.
आज आपण आपल्या पाल्याला आमच्या सुपूर्त केलेलं आहे. मी डॉक्टर बाबा नंदन पवार, ह्या शिक्षण संस्थेचा कुलगुरू म्हणून मी आपल्याला आश्वासन देतो की आम्ही सारे आपल्या पाल्याच्या घडणीसाठी सर्वोत्तरी प्रयत्न करू. कुलगुरू डॉक्टर बाबा नंदन पवार. सर्वांगीण विकासात आम्ही सुजाण पालक बनून सर्वोत्तरी सहकार्य करू.
रेषा गुरुकुलचे कुलगुरू डॉ. बाबा नंदन पवार यांचे आशीर्वाद सुरेखाताईंनी गुरुकुलातील विद्यार्थ्यांना दिले.
पण त्यांनी आशीर्वाद त्यांचे मनापासून आहेत आणि ते शब्दरूपी जे त्यांनी आशीर्वाद पाठवलेले आहेत ते तुमच्यापर्यंत पोचवायचं माध्यम मी आहे. ते मी वाचून दाखवते तुम्हाला. ज्ञानी व्हा, विवेकी व्हा, चांगला माणूस, चांगले नागरिक व्हा. तुमची वाटचाल प्रकाशाच्या दिशेने होऊ द्या. यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा. आम्हा सर्वांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव शक्तिरूप होऊन राहतील हा विश्वास असू द्या. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.
त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते मुलांना पुस्तके आणि शैक्षणिक साहित्य देण्यात आले. रेषा गुरुकुलमध्ये शिकणाऱ्या मुलांच्या पालकांनी त्यांचे अनुभव सांगितले.
रेषा शिक्षण संस्थेमध्ये मुलं जात आहेत हे आम्हाला सांगायची गरज पडत नाही आता. कारण असं आहे की रेषा शिक्षण संस्था ही फक्त शाळा नसून ही संस्कारांची खाण आहे. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी असो किंवा त्यांच्या जेवणापासून असो किंवा प्रत्येक गोष्टीकडे त्यांचं इतक्या बारकाईने लक्ष दिलं जातं की मुलं इतर ठिकाणी गेल्यावर इतरांना जाणवतं की हे नक्कीच काहीतरी वेगळं शिक्षण घेत आहेत किंवा ह्यांच्यावर वेगळे संस्कार होत आहेत. कारण इंग्लिश मीडियममध्ये पाठवणं चुकीचं आहे असं नाही, पण मुलं तिथून काय घेत आहेत यालाही तेवढंच महत्त्व. इतरांनाही जाणवतं की नक्कीच यांच्या काहीतरी वेगळं आहे. त्यांचं वागणं बोलणं असेल किंवा गेल्याबरोबर नमस्कार करणं असेल किंवा निघताना त्यांची विचारपूस करणं असेल, या गोष्टी आपण देतो. पण ही गोष्ट जर का शाळेतूनही मिळाली तर त्याचं पुढे त्यांनी ते संस्कार त्यांच्यात रुजले जातात. नुसतं यात देखील फरक आहे. आणि आम्हाला मुलं म्हणजे शाळेत पाठवताना हाच विचार केला होता की आपल्या घरासारखी शाळा मिळायला हवी, म्हणजे जे आपण देतोय त्याचं पुढे त्यांच्यात ते रुजवणूक झाली पाहिजे. आणि शाळा अशी मिळाली की आम्ही तर जे रुजवतो आहे त्यात 4 पट मुलं घेऊन येत आहेत घरी, की त्यांच्यात तर बदल होतच आहे पण पालकांमध्ये देखील दुपटी तिपटीने बदल होत आहे. पण अशी शाळा मिळणं हे आमच्यासाठी भाग्याचं काम आहे. 5 वर्ष आम्ही मुलांना शाळेत घातलं नव्हतं कारण आम्हाला योग्य तशी शाळा मिळत नव्हती. जशी शाळा मिळाली तशी 8:30ला रात्री आम्ही ह्या शाळेला भेट दिली आणि 9:30ला मुलांचं ॲडमिशन झालं. म्हणजे इतकं आश्चर्याची गोष्ट आहे. नियम आहेत पण ते योग्य नियम आहेत. असं नाही की ह्या चौकटीत मुलांना बांधा किंवा हेच गोष्टी करा, पण योग्य त्या गोष्टी कराच हेही आहे. म्हणून आम्हाला ह्या शाळेशी जोडणं आणि इतरांनाही जोडून घेणं खूप जास्त महत्त्वाचं वाटलं. आणि ह्या शाळेने 2 वर्ष आता मुलांना होणार आहेत, तर असं वाटत नाही की सुट्टी आहे किंवा सुट्टी राहावी. मुलांनाही वाटतं की आम्ही शाळेत जावं आणि पालकांनाही वाटतं की का बाबा घरी का आहेत मुलं, मुलांना अजून आज काहीतरी मिळेल. आणि बोंडेताई नसल्यापासून मुलं खूप जास्त मिस करतायत. त्यांना संस्कृतचे जे श्लोक होते जे आम्हालाही माहिती नाहीत खूप काही गोष्टी, जे की मुलं स्वतःच्या आयुष्यात ते एखादी घटना घडली तर मुलं आम्हाला संस्कृतमध्ये त्याचं संबोधन आम्हाला करून सांगतात की हे तुम्ही असं केलं. नंतर आम्ही विचारतो याचा अर्थ काय, की घरात ते अप्लाय करणं जे की शाळेत होतंय तेव्हा आम्हाला कळतं की शाळेत काहीतरी संस्कृत शिकवलं जातंय, की 7 वर्षाच्या मुलांना हे अप्लाय करणं जमतंय, ही खूप मोठी अचीवमेंट आहे रेषाची आणि आमचीही, की पालक म्हणून आम्ही ही शाळा निवडली. तर खूप खूप धन्यवाद सगळ्या आचार्यांचे आणि रेषा शिक्षण संस्थेचे. असेच प्रगती मुलांचीही आणि शाळेचीही होत राहो हीच इच्छा. धन्यवाद.
रेषा शिक्षण संस्थेच्या अध्यक्ष कुमुदिनीताई यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले.
8वी ते 10वीची आपली निघून गेलेली आहे. ते मुलं आता 12वीहून कॉलेजला शिकत आहेत आणि आता आपण अगदी याच्यापासून शिक्षण इथे सुरू केलेलं आहे. अगदी प्ले ग्रुपपासून सगळे विद्यार्थी आपल्याकडे 5वीपर्यंतचे आहेत. तर खात्री अशी आहे मला की आमच्या ह्या शिक्षण संस्थेतले आम्ही सगळे, मग ते पदाधिकारी असो, आचार्य असो, विद्यार्थी असो, कोणीही असो, या सगळ्यांचे आचार, विचार, उच्चार, संस्कृती याची पेरणी, याची रुजवणूक या मुलांमध्ये करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि मला ठाम विश्वास आहे की आमच्या या बालवृक्षाचं काही वर्षांमध्ये मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेलं आपल्या सर्वांना पाहायला मिळेल.
ओंकार स्वरूपा सद्गुरू समर्था या गाण्यावरील नृत्याने रेषा गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात केली.
मध्ये यायचे समर्थ व्हावया, समर्थ माय भूमीला जगी करावया. खेळ खूप खेळुनी सतेज व्हायचे, रोग नवे ज्ञान दिवे.
रेषा डे केअरच्या मुलांनीही गाणे आणि नृत्य सादर केले.
जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई। हमारा ये वक्त हमारा, जो एक बार गया तो आए ना दोबारा. समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. Living every moment, now we're having a blast, singing oh, oh, oh. Letting go of the past, singing oh, oh, oh. Give it up, give it up, everybody sing. Oh, oh.
2024-25 हे अहिल्यादेवी होळकर यांचे 300वे जन्मवर्ष म्हणून शासनाने घोषित केले आहे. या निमित्ताने मुलांना नेतृत्व या गुणाची ओळख व्हावी तसेच अहिल्यादेवी या थोर व्यक्तिमत्वाची ओळख व्हावी म्हणून रेषा गुरुकुलच्या सर्व विद्यार्थ्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ही नाटिका सादर केली.
राम महाराज होळकरांचा अधिकारी चौधरी होळकर राज्याला यावेळी वारस नाही.
तुम्ही आक्रमण करून ताब्यात घेऊ शकता.
आमच्या तलवारी चालतील ही गोष्ट ध्यानात ठेवूनच पुढे पाऊल टाका. तुम्ही सेना घेऊन आमचं राज्य जिंकण्यासाठी आलात ना, पण तुमची ही इच्छा कधीच पूर्ण होणार नाही. तुम्ही मला अबला समजता, पण मी अबला आहे की नाही याचे उत्तर तुम्हाला रणांगणात मिळेल. आमच्या राज्यातील स्त्रियांची सेना तुमचा सामना करेल.
बाप रे, ही काय अबला आहे? ही अबला नाही, वाघीण आहे, वाघीण.
वर्षांच्या या त्यांच्या शासनकाळात त्यांनी फार मोठे सामाजिक कार्य केले. म्हणूनच त्यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असे म्हटले जाते.
अशा होत्या थोर अहिल्यादेवी होळकर.
यानंतर सर्वांनी पसायदान म्हणून रेषा गुरुकुलच्या 11व्या वर्धापन दिनाच्या या समारंभाची सांगता केली.